पावसाळ्यापूर्वी महापालिकेकडून नाले सफाईचं काम सुरू आहे. आज सकाळी सावित्रीबाई फुले रुग्णालयामागील जयंती नाल्यात महापालिका कर्मचाऱ्यांना एक मृतदेह आढळला. शीर नसलेला आणि सडलेला मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली. हा मृतदेह नेमका कुणाचा, त्या तरुणाचा खून का आणि कशासाठी झाला हे प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहेत. दरम्यान घटनास्थळी बघ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. घातपाताच्या शक्यतेनं जुना राजवाडा पोलिसांनी तपास सुरू केलाय. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं दरवर्षी पावसाळ्यापूर्वी नाले सफाई केली जाते. सध्या जयंती नाल्याच्या सफाईचं काम सुरू आहे. त्यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागातील कर्मचारी आज सकाळी जेसीबीच्या साह्यानं सफाईचं काम करत होते. त्याचवेळी ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह दिसून आला. त्यांनी जुना राजवाडा पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ओढ्यातून मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्याचं शीर नसल्याचं लक्षात आलं. हा मृतदेह सडलेला असल्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली होती. हा मृतदेह कोणाचा, त्याचा खून का आणि कशासाठी झाला हे मात्र स्पष्ट झालेलं नाही. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तर पंचनामा करून मृतदेह CPRच्या शीतगृहात ठेवण्यात आलाय. दरम्यान जुना राजवाडा पोलीस या प्रकरणाची सखोल चौकशी करतायत.